एसटी कष्टकरी जनसंघाचे नेते आणि एसटी बँकेचे ज्येष्ठ संचालक दत्तात्रय खेडकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने खेडकर यांचा विविध ठिकाणी एसटी कर्मचारी, समर्थक आणि मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी एसटी कष्टकरी जनसंघाचे सर्व जिल्ह्यामधील सर्व पदाधिकारी, कामगार नेते सुनील कर्नावट, सुभाष खेडकर, बाबा गायकवाड, अलीम पठाण व एसटी आगारातील कर्मचारी हजर होते. एसटी आगारामध्ये सकाळी झालेल्या सत्कार समारंभानंतर दुपारी मोहरी रोड येथील अनाथ आणि मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन व साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी आजीनाथ खेडकर, माजी सभापती गोकुळ दौंड, सभापती गहिनीनाथ शिरसाट, माजी सरपंच रणजित बेडगे, अर्जुन घायतडक, सरपंच भोरू मस्के, सचिन खंडागळे व इतर सर्व कार्यकर्ते हजर होते.
अखंड महाराष्ट्रामधून शुभेच्छेचा वर्षाव झाला. आमचे सर्वांचे दैवत सदावर्ते साहेब यांनी बाहेर गेलेले असतानाही सुद्धा खास करून माझ्यासाठी एक व्हिडिओ पाठवला आणि मला आशीर्वाद दिला. परंतु कालचा वाढदिवस जो आम्ही ज्या ठिकाणी साजरा केला तो वेगळा, त्याच्यामध्ये मला आनंद वाटला, कारण आम्ही मोहरी मूकबधीर विद्यालय त्या मुलांबरोबर वाढदिवस साजरं करणं, खरं मला काल कळालं की अनाथांबरोबर जाऊन त्यांना एक क्षणाचा आनंद देणं हा खरा मला त्याचा वाढदिवसाचा खरा आनंद वाटला. आणि सर्वांनीच वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्या. आमचे सर्व बँकेचे स्टाफ असतील, सर्व आमचे एसटी कष्टकरी जनसंघाचे सर्व माझे सहकारी असतील, सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.